कडक उन्हाळा चालू आहे आणि अशा उन्हाळ्यामध्ये थंडगार आईस्क्रीम तर झालाच पाहिजे. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण दोन प्रकारचे आईस्क्रीम बनवणार आहोत. एक मँगो आईस्क्रीम बनवणार आहोत आणि दुसरी आपण पान आईस्क्रीम बनवणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आईस्क्रीम बनवण्यासाठी आपल्याला विप क्रीम लागणार आहे. इथे मी विप क्रीम घेतली आहे आणि तिला मी फ्रीझरमधून बाहेर काढली आहे. आता हिला अर्धा तास बाहेर ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी गॅसवर अर्धा लिटर म्हशीचं दूध गरम करायला ठेवलं. आता ह्या दुधाला उकळी घ्यायची आहे. दूध उकळल्यानंतर एकदा ढवळून घ्यायचं आहे. आता इथे मी एका वाटीमध्ये ह्याच्यातलंच अर्धी वाटी दूध काढून घेणार आहे. आपल्याला अर्धी वाटी दूध ह्याच्यातलं काढून घ्यायचं आहे. आता ह्याला परत एकदा ढवळून घेऊया. आता आपण जे अर्धी वाटी दूध काढून घेतलंय त्या दुधामध्ये आपल्याला दोन दहा वाले पॅकेट मिल्क पावडर घालायची आहे. आता ही पावडर आपल्याला ह्या दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. पावडरच्या बघा गाठी अजिबात राहिल्या नाही पाहिजेत. दुधामध्ये व्यवस्थित अशी हिला मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपली पावडर मिक्स झालेली आहे. आता हिला सध्या बाजूला ठेवून देऊ. इथे बघा दूध थोडंसं आटलंय. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव कप साखर घालायची आहे आणि साखर विरघळेपर्यंत आपल्याला दूध सतत ढवळत राहायचं आहे. साखर विरघळल्यानंतर आपण जे पावडरचं मिश्रण तयार केलं आहे त्याला एकदा चमच्याने ढवळायचं आहे आणि ह्या दुधामध्ये ओतायचं आहे. आता मंद ते मध्यम आचेवर बारा ते पंधरा मिनिट आपल्याला हे दूध सतत ढवळत राहायचं आहे. आपण दहा मिनिटांनंतर बघतोय दूध बघा थोडंसं आटलेलं आहे आणि घट्टसुद्धा झालं आहे. अजून पाच मिनिट ह्याला ढवळत राहूया. एकूण पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपलं दूध बघा मस्त असं दाटसर झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचं आहे. आता ह्याला संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे. पण थंड करताना आपल्याला अधूनमधून ह्याला असं ढवळत राहायचं आहे, कारण ह्याच्यावर जी साय जमा होते ती आपल्याला जमा होऊन द्यायची नाही आहे. आता हे संपूर्ण थंड झालं आहे. आता ह्याला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता आपल्याला पान आईस्क्रीम बनवायची आहे, त्यासाठी इथे मी एक मसाला पान घेतला. आता ह्या पानातला मसाला मी ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला. आता ह्या पानाचे तुकडे करून सुद्धा आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यात घालायचे आहेत. आता इथे मी दोन साधी पानं घेतलेत खायची, ती सुद्धा तोडून ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते.
आता ह्यांना मिक्सरमधून जाडसर फिरवून घ्यायचं आहे. इथे बघा मी जाडसर असं फिरवून घेतलं. आता आपल्याला क्रीम फेटून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी पसरट असं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये आधी आपल्याला एक कप क्रीम घालायची आहे. क्रीम आपल्याला अशीच पातळ झालेली घ्यायची आहे आणि परत मी पाव कप ह्याच्यामध्ये क्रीम घालते, म्हणजे एकूण आपण सव्वा कप क्रीम घेतली आहे. आता क्रीम फेटण्यासाठी इथे मी मशीनचा वापर करते. आता ह्या मशीनने मी क्रीम फेटून घेणार आहे. आता आपल्याला क्रीम दोन ते तीन मिनिटच फक्त फेटून घ्यायची आहे. आपण जशी केकला क्रीम घट्ट फेटून घेतो तशी आपल्याला आईस्क्रीमसाठी फेटून घ्यायची नाही आहे, तर त्यापेक्षा आपल्याला थोडी पातळ क्रीम फेटून घ्यायची आहे. इथे बघा मी तीन मिनिट क्रीम चांगली फेटून घेतली. आता मशीन आपल्याला बंद करायची आहे. आता हे आटलेलं पावडरचं दूध आपण फ्रीजमध्ये ठेवलं होतं ते मी अर्ध्या तासाने बाहेर काढलं. आता हे गार असतानाच आपल्याला ह्या क्रीममध्ये घालायचं आहे. आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे मिश्रण दोन मिनिट चांगलं बीटरने फेटून घ्यायचं आहे. दोन मिनिट मी ह्याला फेटून घेतलं. आता मशीन आपल्याला बंद करायचं आहे आणि हे एकसारखं करून घ्यायचं आहे. आता ह्या मिश्रणापासून तुम्ही बघा अगदी भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या आईस्क्रीम बनवू शकता. आता इथे मी तुम्हाला दोनच प्रकारच्या दाखवणार आहे, पण तुम्ही ह्या मिश्रणापासून अगदी तुमच्या आवडीच्या बऱ्याच प्रकारच्या आईस्क्रीम तुम्ही बनवू शकता. आता इथे मी एका डब्यामध्ये ह्यातलं अर्धं मिश्रण काढून घेते. आईस्क्रीमचं अर्धं मिश्रण मी ह्या डब्यात काढून घेतलं. आता पहिले आपण मँगो आईस्क्रीम बनवतोय, त्यासाठी आपल्याला मँगो इमर्शल घ्यायचं आहे आणि त्यातले दोन ते तीन थेंब आपल्याला ह्या मिश्रणात घालायचे आहेत. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इमर्शल बघा आपल्याला जास्त वापरायचं नाही आहे, फक्त दोन ते तीन थेंब वापरायचे आहेत. मिक्स करून झालं. आता आपलं मँगो आईस्क्रीम आहे, त्यामुळे इथे मी आंब्याची साल काढून घेतली आणि त्याचे असे छोटे तुकडे करून घेतलेत. त्यातले अर्धे तुकडे मी ह्या आईस्क्रीममध्ये घालते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं आणि इथे तयार झाली आहे आपली मँगो आईस्क्रीम. आता वरून थोडे तुकडे ह्याच्यावर लावायचे आहेत. तुम्हाला लावायचे असतील लावा, नाही लावले तरी चालेल तुमच्या आवडीनुसार. आता झाकण लावून हिला आठ ते नऊ तास फ्रीझरमध्ये ठेवून द्यायला. आईस्क्रीमचं मिश्रण मी दुसऱ्या डब्यामध्ये काढून घेतलं. आता आपण पान आईस्क्रीम बनवतोय, त्यासाठी आपल्याला चिमूटभर हिरवा रंग घ्यायचा आहे आणि ह्या मिश्रणात घालायचं आहे. आता ह्याला मिक्स करून घेऊया.
मिक्स करून झालं. आता आपण जो मसाला पान मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तो ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता ह्यालासुद्धा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघा आपला मसाला पानसुद्धा मिक्स करून झालेला आहे. आता आपला पान आईस्क्रीम आहे त्यामुळे मी ह्याच्यावर अगदी बारीक चिरलेले पानाचे थोडे तुकडे घालते. इथे तयार झाला आपला पान आईस्क्रीम. आईस्क्रीमचे डबे आपण झाकण लावून तयार केले. आता ह्यांना आठ ते नऊ तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आठ ते नऊ तासानंतर मी हे दोन्ही डबे बाहेर काढले. आता आईस्क्रीम खायच्या दहा मिनिट आपल्याला आधी डबे बाहेर काढून ठेवायचे आहेत. आता पहिले आपण पान आईस्क्रीम काढून बघूया. तुम्हाला आईस्क्रीम काढताना समजलंच असेल की आईस्क्रीम आपली किती क्रीमी आणि मऊसूद झालेली आहे ती. आता ह्याला धुवून घ्यायचं आहे. आता मँगो आईस्क्रीम काढून घेऊया. मँगो आईस्क्रीमसुद्धा आपली बघा मस्त झालेली आहे. आपला इमर्शल पण अगदी व्यवस्थित पडलेला आहे. त्याच्यामध्ये इमर्शलचे पण थेंब आपल्याला जास्त घालायचे नाही आहेत. दोन्ही आईस्क्रीम आपल्या मस्त मऊसूद झालेले आहेत आणि आईस्क्रीमवर बघा अजिबात बर्फ जमा झालेला नाही आहे. तुम्हाला जर हा आईस्क्रीमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन पदार्थ पाहण्यासाठी Sanika's kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.